Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TRTIच्या माध्यमातून घेण्यात आलेली जी काही पोलीस भरतीचं प्रशिक्षणाचं जी CET होती त्या CETचा रिझल्ट अजून लागलेला नाहीये आणि हा रिझल्ट लागला नसल्यामुळे कितीतरी विद्यार्थी हे या पोलीस प्रशिक्षणापासून मुकलेले आहे, त्यांच्यावरती अन्याय होत आहे. कारण आता जी पूर्वपरीक्षा होणार आहे किंवा जी पोलीस भरतीची परीक्षा घेतली जाणार आहे याबद्दल मात्र विद्यार्थ्यांना त्याचं पूर्व प्रशिक्षण दिलं गेलेलं नाही आहे. असे कितीतरी विद्यार्थी म्हणजे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील जागा 18,000 जागा या पूर्व प्रशिक्षणाच्या आहे, म्हणजेच यात या विद्यार्थ्यांचा लॉस होत आहे. यात नुकसान कोणाचं होत आहे, त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. त्याच्या मागची कारणं काय, तर रिझल्ट म्हणजे परीक्षा होऊन 2 ते 3 महिने झालेले आहेत, परंतु अजूनही रिझल्ट लागलेला नाही. इतर जे काही TRTIच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या पूर्वपरीक्षा, मग MPSC असेल, मग UPSC असेल किंवा मग बँकिंग असेल, अशा बाकी इतर स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातील जे काही निर्णय आहेत किंवा निकाल आहेत ते लागलेले आहेत. मात्र पोलीस भरतीचा निकाल अजून लागायचा आहे. पोरं वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये बसलेले आहेत. 2-3दा TRTI ला भेट सुद्धा त्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे, परंतु त्यात सुद्धा त्यांनी उत्तर मात्र उडवाउडवीची उत्तर दिलेली आहेत. आज विद्यार्थी मित्रांनो, आपलाच एक विद्यार्थी हा TRTI ला भेट द्यायला गेलेला होता आणि त्यात विद्यार्थ्यांनी बार्टीला पण भेट दिली आणि TRTI ला सुद्धा भेट दिलेली आहे. जे थंबनेल मध्ये तुम्हाला जो विद्यार्थी दिसत आहे तो विद्यार्थी आपला भेट द्यायला गेलेला होता आणि दुपारी त्याने भेट दिली आणि तिथल्या ऑफिसरला त्यांनी जेव्हा विचारलं की सर TRTIचा पोलीस भरतीचा रिझल्ट नेमका कधी लागणार आहे, तर त्यांनी उत्तर दिलं की आज तर नाही लागणार, परंतु उद्या किंवा परवा हा रिझल्ट लागू शकते. त्याच्या मागची कारणं काय, तर त्यांनी सांगितलं होतं की आतापर्यंत पेंडिंग का, तर जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्यांसाठी आम्ही आचारसंहितेचा भंग होऊ नये त्यासाठी आम्ही हा रिझल्ट लावलेला नाही. परंतु आज मात्र त्याचा रिझल्ट आहे, म्हणजे 9 तारखेला सर्व जिल्हा परिषदचा रिझल्ट आता लागलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे उद्या हा रिझल्ट लागणार आहे का, तर त्यांनी बोललेलं आहे की रिझल्ट लागल्यानंतर आम्ही नक्की लावू. म्हणजे उद्याही रिझल्ट लागू शकते किंवा परवा पण रिझल्ट लागू शकते, हे काही त्यांनी फायनली सांगितलेलं नाही, परंतु निवडणुका झाल्यात आता रिझल्ट लागेल असं त्यांनी बोललेलं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांनी आपली साईट चेक करायची आहे. जर यांनी हा रिझल्ट लावलेला नाही, आज किंवा उद्या 2 दिवसांमध्ये रिझल्ट यांनी लावलेला नाही, तर नक्की सांगतोय की पुन्हा आपण 10 ते 15 विद्यार्थी त्या ठिकाणी पाठवतो आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला त्यांचं उत्तर नेमकं काय असणार आहे हे आपल्याला बघायचं आहे. या 2 ते 3 दिवसामध्ये नक्कीच या म्हणजे या वीकमध्ये रिझल्ट लागणार म्हणजे लागणार, एवढा नक्की विद्यार्थी मित्रांनो हा उद्या पण रिझल्ट लागू शकते. त्यामुळं सर्वांनी साईट चेक करत राहायचं आहे, स्वतः तुम्ही रिझल्ट बघायचा आहे. आपण तर युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सांगणारच आहोत, परंतु तुम्हाला जर माहित झालं तर तुम्ही सुद्धा स्क्रीनशॉट किंवा काही आपल्या ग्रुपला तुम्ही टाकू शकता. Snehnils Art Of Teachingचा ग्रुप आहे जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स आहेत, त्या तीनही लिंक्सला तुम्ही जॉईन होऊ शकता. telegram link आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, ज्या माध्यमातून तुम्ही मला बोलू शकता.
नंतर चॅनल सुद्धा आहे, चॅनलची सुद्धा लिंक आहे, त्यावरती सुद्धा जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला कंटिन्यू जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी आपल्या चॅनलवरती मिळेल. मग यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा मुद्दा असेल किंवा इन्कम सर्टिफिकेटचा मुद्दा असेल किंवा विविध जे मुद्दे आहेत किंवा आपल्याला पोलीस भरतीचं जे पूर्व प्रशिक्षणाचं ज्या संस्था टाकायच्या आहेत त्या चांगल्या संस्था कोणत्या आहेत त्या संदर्भातील माहिती असेल किंवा इतर जे काही माहिती असेल ती माहिती मात्र आपण कायमस्वरूपी आपल्या चॅनलला देत असतो. म्हणून माझ्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर ते मात्र सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.